नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे प्रताप बोडखे. तुम्ही पाहता चॅनल कृषी तंत्र. कृषी तंत्राच्या कृषी सल्ला या कार्यक्रमामध्ये सर्व शेतकरी तसेच प्रेक्षक मित्रांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या दोन तीन दिवसामध्ये एक दोन कॉल आले आणि काही कमेंटसुद्धा आले, ज्यामध्ये शेतकऱ्यांनी आपल्याला प्रश्न विचारला की आम्ही कापसाची फरदड घेत आहोत, पण आपल्याला जर जे काही बोंड लवकरात लवकर भरले पाहिजेत, बोंड लवकरात लवकर तयार झाले पाहिजेत, टपोरे झाले पाहिजेत, यासाठी आम्हाला एक सल्ला द्या. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर बोंड भरण्यासाठी नेमका कोणता घटक काम करतो हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. हेच संपूर्ण मार्गदर्शन आजच्या कार्यक्रमामध्ये सांगणार आहोत तुम्हाला. तर हा कार्यक्रम शेवटपर्यंत नक्कीच बघा, मध्ये कुठेही सोडून जाऊ नका, यामध्ये तुमचे टपोरे बोंड देखील होणार आहेत. तर मित्रांनो, कसं असते आपण पहा, आता कोणतंही पीक असू द्या आणि त्यानंतर आपण जर पाहिलं बोंड भरण्यासाठी, शेंगा भरण्यासाठी अतिशय महत्त्वाचा जर घटक असेल अन्न घटक म्हणून, खत म्हणून, तर तो असतो पोटॅश. आणि तुम्हाला आठवते का आपण कापूस फरदड घेत आहोत, शेवटी पोटॅश कधी दिलं होतं? जवळपास तीन महिने अगोदर आपण पोटॅश दिलं होतं. त्यानंतर आपल्या कापसामध्ये पोटॅश आपण अजिबात वापरलं नाही. याच कारणाने आपले बोंड भरत नाहीत. बोंड आहेत, पाते आहेत, पण ते भरत नाहीत, लवकरात लवकर त्यातून कापूस बाहेर निघत नाही. त्यामुळे परत दुसरी समस्या आपल्याला होताना दिसते, ती म्हणजे बोंडसड. आता बोंडसडीसाठी हे देखील एक का कारण महत्त्वाचं असू शकते. जर बोंड जास्त वेळ तसंच्या तसं राहिलं तर त्यामध्ये बुरशी तयार होऊन ते खराब होण्याची शक्यता असते. म्हणून बोंड जर लवकरात लवकर फुटून बाहेर त्यामधून कापूस निघाला तर ते महत्त्वाचं असते. त्यामध्ये सुद्धा एक शेतकऱ्याचं मोठं नुकसान ढगाळ वातावरणामुळे केलं. तापमान थोडं असलं तर लवकरात लवकर बोंड आपलं उमलते, पण ढगाळ वातावरण असल्यामुळे हे देखील झालं नाही. पण आता यामध्ये आपण पोटॅशसुद्धा दिले नाही, म्हणून काय करायचं, आता पोटॅश खत देणं यामध्ये जर द्यायला गेलो तर त्याला दहा ते बारा दिवस त्याला दिल्यानंतर, पाणी सोडल्यानंतर त्याला त्या बारा दिवसानंतर ते खत मानायला सुरुवात होते. मग अशात आपण काय करू शकतो, आपण झिरो झिरो पन्नास हे विद्राव्य खत जे आहे, जसं की तुम्हाला सांगितलं होतं विद्राव्य खताबद्दलचा कार्यक्रम देखील आपण शेतकऱ्यांसाठी बनवला होता, पण त्या कार्यक्रमाला एवढ्या शेतकऱ्यांनी काय प्रतिसाद दिला नाही, त्या शेतकऱ्यांनी काय पाहिलं नाही. त्यामुळे आता झिरो झिरो पन्नास आपण जर कापसामध्ये स्पेशली नुसती फवारणी केली किंवा मग आता अमावस्या झाली या दोन दिवसामध्ये जर आपण बोंडअळीचं जे काही कीटकनाशक घ्याल किंवा मग सोबतच बोंडसडसाठी जे काही कीटकनाशक तुम्ही घ्याल त्यासोबत जरी आपण झिरो झिरो पन्नास हे जर ॲड केलं किंवा स्पेशली झिरो झिरो पन्नास ची आपण जर फवारणी केली तर एका प्रति लिटर पंधरा जे पंप आहे, पंधरा लिटरचा पंप आहे, त्यामध्ये आपण जवळपास शंभर ते एकशे वीस ग्रॅम झिरो झिरो पन्नास जर घेतलं तर बोंड लवकर तयार होतील, टपोरे होतील. त्यासाठी आता त्या शेतकऱ्यांनी विचारलं होतं, एका शेतकऱ्यांनी कमेंट केलं की त्यासाठी काही टॉनिक आहे का? तर मित्रांनो, असं कोणतंही टॉनिक नाही की जे फवारणी केल्यानंतर तुमचे बोंड लवकर तयार होतील किंवा मग लवकर फुटतील, असं कोणतंही टॉनिक नाही. एकमेव जर घटक आहे तर तो आहे पोटॅश, आणि पोटॅशच फक्त आपल्या पिकातील बोंड आहेत त्याला टपोरं बनवण्याचं आणि मजबूत बनवण्याचं सोबतच लवकर भरण्याचं काम करते. त्यामुळे आपण ही फवारणी जर घेतली तर ती फवारणी आपल्याला बोंड तयार झाल्यानंतरच घेतली तर अधिक फायदा होतो. किंवा मग आता हे छोटे छोटे बोंड आहेत, पात्यामधून हे छोटे छोटे बोंड निघत आहे, तर या अवस्थेमध्ये जरी घेतलं तरी चालेल, पण एकदम टपोरे बोंड झाले आणि ते फुटतील असा काही विचार करू नका. अगोदरपासून बोंड भरले तर ते लवकर फुटते, ही सुद्धा गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तर हा कार्यक्रम शेवटपर्यंत ज्या शेतकऱ्यांनी पाहिलेला आहे त्या शेतकऱ्यांच्या लक्षात आला असेल की नेमकं आपण कशा पद्धतीचे व्यवस्थापन केल्यानंतर हे असं आपलं योग्य असं व्यवस्थापन होईल. तर मित्रांनो, हा कार्यक्रम तुम्हाला नक्कीच आवडला असेल. हा कार्यक्रम आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा कार्यक्रम पोहोचवण्यासाठी याला जास्तीत जास्त शेअर करा. आणि या संदर्भात तुमचे काही प्रश्न प्रतिक्रिया असतील मित्रांनो तर कमेंटमध्ये कमेंट करा. प्रश्न उत्तराच्या कार्यक्रमामध्ये आम्ही तुमचा तो प्रश्न घेऊ, त्याचं उत्तर तुम्हाला त्या कार्यक्रमामध्ये नक्कीच देऊ. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या कार्यक्रमामध्ये आपण इथेच थांबूया, परत भेटूया समोरील कार्यक्रम.